पुष्प एकतीस. अग्निहोत्र राखेचा रोगजंतूंवर प्रभाव. Wing commander D V K Rao आणि लेफ्टनंट कर्नल मदन देशपांडे तसेच कर्नल आर एस तिवारी ह्या भारतीय सेनेच्या चिकित्सकांनी अग्निहोत्र भस्म पावडरवर अध्ययन केले आणि आपला लेख Antibacterial and Wound Healing Effects of Agnihotra ॲशच्या शेवटी ते लिहितात, It has been proved that Agnihotra ash has antibacterial effect against well known pathogenic microbes such as Pseudomonas, Proteus, E. coli, Klebsiella and Staphylococcus pyogenes, which are present in superficial infections, and hence application of Agnihotra ash in infection of superficial wounds will be helpful if it not it not totally eliminating the infection, as the activity is bacteriostatic in nature. It has also been observed that Agnihotra ash helps wound healing by way of better wound contraction and minimal scar tissue. वरील अधिकारी चिकित्सकांनी जो अभ्यास केला त्यात सिद्ध झाले की जखम झालेल्या ठिकाणी अग्निहोत्र भस्म लावले असता रोगजंतूंची वाढ थांबली, तिथे झालेले इन्फेक्शन निघून गेले. तसेच अग्निहोत्र भस्मामुळे जखम लवकर भरून येण्यास मदत झाली. जखमेचे डागही त्वचेवर कमीत कमी राहिले. अग्निहोत्र राखेच्या अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल गुण गुणधर्मामुळेच राख भाज्या, फळे, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स, पाणी इत्यादी अन्नपदार्थ स्वच्छ करण्यास उपयोगी आहे. ही राख अल्कलाईन असल्याने केमिकल्सचे प्रभावही कमी करते. आर वाय के महाविद्यालयातील मायक्रोबायोलॉजी विभागातील प्राध्यापक एल पी शर्मा व सौ पाठक यांनी अनेक प्रयोग केले. त्यात त्यांना सिद्ध झाले की तेरा लिटर नळाच्या पाण्यात चहाचा एक चमचा या प्रमाणात अग्निहोत्र राख टाकली असता दोन ते तीन तासात पाणी पूर्णतः निर्जंतुक होते. धान्यसाठा करण्यासाठी सुद्धा अग्निहोत्र राख अत्यंत उपयोगी आहे. पूर्वी धान्यसाठा करताना राख मिसळली जायची. अग्निहोत्र राख धान्याचा साठा करताना वापरली असता धान्यात किडे होत नाहीत. धान्य खडखडीत वाळल्यावर त्यात राख पेरावी. पंधरा ते वीस किलो धान्याचा थर करावा. त्यावर दोन ते तीन मुठी राख व कडुनिंबाची पाने ह्यांचा थर करावा. त्यानंतर पुन्हा धान्याचा थर टाकावा. अशा रीतीने धान्यसाठा करू शकतो. तसेच कडधान्य, डाळी, तांदूळ इत्यादी पदार्थांनाही राख लावून ठेवू शकतो. कडधान्य, डाळी, तांदूळ यांपासून जेवण बनवताना आपण हे सर्वच घटक स्वच्छ पाण्याने धुवून घेतो, त्यावेळी राख निघून जाईल. अशा रीतीने धान्यसाठा करताना राख वापरली असता अन्नधान्य दीर्घकाळ टिकून राहतात.
किडे होत नाहीत. अन्नधान्यावर फवारलेले केमिकल्सचा प्रभावही अग्निहोत्र राखेमुळे कमी होतो. तसेच पूर्वी भांडी घासण्यासाठीही चुलीतील राख वापरली जात होती. राखेनेच भांडी स्वच्छ केली जात होती. राखेचे गुणधर्म पाहता भांडीही राखेमुळे सहज निर्जंतुक होऊ शकतात हे स्पष्ट होते. तसेच राख वापरल्यामुळे भांडी धुतलेले पाणी केमिकल्समुळे दूषित होत नाही. हे भांडी घासलेले पाणी ज्या जमिनीच्या सानिध्यात येईल ती जमीनही दूषित होत नाही. बदलत्या काळानुसार आज घरोघरी आपण केमिकल्सचाच भांडी स्वच्छ करायला वापर करतो. त्या केमिकल्सच्या ऐवजी अथवा त्या केमिकल्सच्या सोबत अग्निहोत्राची राख वापरली तर भांडीही स्वच्छ होतील. तसेच पाण्यावर होणारे केमिकल्सचे दुष्परिणामही कमी होतील. हेच पाणी नदी, समुद्रात, जमिनीत मिसळले जाते. असे थोडे जागरूक आचरण केले तर पाणी प्रदूषणही कमीत कमी होईल. अग्निहोत्र राखेचे गुणधर्म व उपयोग पाहता परदेशी लोक तर अग्निहोत्र राखेला वंडर पावडर म्हणतात. पुष्प आधार अग्निहोत्र चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.